सर्व कापूस उत्पादक शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात येते की C C I कापूस खरेदी केंद्र गजानन जिनिंग गिरड रोड येथे सुरू असून आपला कापूस नोंदणी करण्यासाठी प्रथम सी सी I केंद्रावरती म्हणजेच गजानन जिनिंगवरती सातबारा उतारा व आधार कार्ड घेऊन सन कापसाची नोंद करावी. एकरी बारा क्विंटलपर्यंत कापसाची नोंद होत असून त्यानंतर तिथली आवक पाहून म्हणजे सरासरी दररोज साठ ते पासष्ट वाहनं खाली होतात. त्यानंतर जिथं जास्त वाहनं असतील तर कृपया शेतकऱ्यांनी जास्त वाहनांची लाईन लावू नये. आपला वेळ, पैसा आणि खर्च होतो. विनाकारण घाई करू नका. सी सी I केंद्राकडनं शेवटच्या बोंडापर्यंत पूर्ण खरेदी हो- होण्याचं आवाहन शासनाने केलेलं आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे की दर शनिवार आणि रविवारी आणि शासनाच्या कोणत्याही शासकीय सुट्ट्या या दिवशी केंद्र बंद असतं. त्यानंतर केंद्र हा सुरळीत सुरू असून आपल्याला आवाहन करण्यात येते की आपण घाई न करता तिथला अंदाज घेऊन वाहनं उभी करावी. गिरड रोड साईडला एकाच साईडने वाहनांची लाईन लावून आपला कापूस सी सी I केंद्रावर नोंदवा. पाच ते सात दिवसात आपला पेमेंट आपल्या खात्यावर तात्काळ जमा होतो. चौऱ्याहत्तरशे एकवीस ते चौऱ्याहत्तर तर एकाहत्तरशे एकवीसपर्यंतच्या आठ मॉइश्चर, बारा मॉइश्चर अशी ग्रेड असून आपण त्या चांगला माल आणून सण सी सी आयचा पूर्ण म पेमेंटचा लाभ घ्यावा व शासनाच्या हमीभावाचा लाभ घ्यावा, असे आवाहन मी पाचोरा भडगाव कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे करीत आहोत.